आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कैलास मानसरोवर यात्रेला आजपासून नाथुला खिंडीतून औपचारिक सुरुवात झाली. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून यात्रा रवाना झाली. पहिल्या तुकडीत 36 यात्रेकरू आणि परराष्ट्र मंत्रालयाचे दोन अधिकारी सहभागी झाले आहे. यंदा एकूण 10 तुकड्या कैलास यात्रेसाठी नाथुला मार्गे जाणार असून प्रत्येक तुकडीसाठी 10 ते 11 दिवसांचा कालावधी आहे. आषाढी एकादशीसाठी अनेक ठिकाणाहून वारकऱ्यांसह पालख्या निघाल्या आहे. आषाढी वारीसाठी शेगावहून निघालेली संत श्री गजानन महाराजांची पालखी काल बीड जिल्ह्यात परळी वैजनाथ इथं पोहोचली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचं आज पुण्यात आगमन होणार आहे. त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आज सकाळी बेलापूरहून राहुरीकडे प्रस्थान झालं. या पालखी सोहळ्यात 60,000हून अधिक वारकरी सहभागी झाले आहे. मुक्ताईनगर इथल्या संत श्री मुक्ताबाईंची पालखी काल बीड जिल्ह्यात दाखल झाली. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी आषाढी पालखी दिंडीनं टाळ मृदुंगांच्या गजरात आणि हरिनामाचा जयघोष करत पंढरपूरकडे प्रस्थान केलं. महावितरण कंपनीतील लाईन स्टाफ कर्मचारी हे अत्यंत महत्त्वाचं काम करणारे घटक असून त्यांच्याशी संबंधित प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक विचार करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिलं. मुंबईत काल यासंदर्भातल्या बैठकीत त्या बोलत होत्या. राज्यातील प्राथमिक शिक्षणाच्या दर्जाचा आमूलाग्र बदल घडवून राज्य शासनानं 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून जिल्हा परिषद शाळांमध्ये टप्प्याटप्प्यानं सीबीएसई पॅटर्न लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे ग्रामीण आणि निमशहरी भागातील विद्यार्थ्यांना आता दर्जेदार आणि राष्ट्रीय स्तराचं शिक्षण मोफत आणि सहज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पालकांचा कल मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद शाळांकडे वाढल्याचं दिसून येत आहे. हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत गट क सामन्यात महाराष्ट्रानं मणिपूरविरुद्ध 7-1 अशी आघाडी घेतली. याआधी गट ब सामन्यात हरियाणानं तामिळनाडू संघाचा 8-4 असा पराभव केला, तर ओडिशानं पंजाबचा 1-3 असा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल.